सर्वांना जोहार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा पेशा क्षेत्रातल्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण असा आहे. या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की एका जिल्हा परिषदेमध्ये माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून ज्या मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने ज्या नियुक्त्या दिल्या होत्या शिक्षकांच्या, त्या नियुक्त्या आज रोजी म्हणजे 30 एप्रिल 2025 रोजी समाप्त करण्यात आलेले आहेत, रद्द करण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे हे या आपल्या छोट्याशा व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या जिल्हा परिषदेबद्दल माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती जिल्हा परिषद यवतमाळ कार्यालय शिक्षण विभाग प्राथमिक यवतमाळ जिल्हा परिषदेने हे काढलेलं पत्र आहे आणि या पत्रामध्ये नेमकं काय मेन्शन केलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर हे एक आदेश आहेत ज्या 7 जुलै 2023च्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयान्वये पत्रान्वये जे काही पेशा क्षेत्रातल्या जिल्हा परिषदांना आदेश दिले होते की त्या ठिकाणी जोपर्यंत परमनंट भरती होत नाही तोपर्यंत तुम्ही सेवानिवृत्त शिक्षक प्राधान्याने घ्या. त्यानंतर जे 2022मध्ये ज्या मुलांनी परीक्षा दिली होती टेटची आणि त्यांची पेशा क्षेत्रामध्ये निवड झालेली आहे त्या मुलांना दुसरं प्राधान्याने घ्या. आणि तिसरं प्राधान्याने होतं की ज्या ठिकाणी हे दोन्ही उमेदवार भेटले नाहीत तर त्या ठिकाणी काय करा, उर्वरित जे D.Ed B.Ed TET CTT पात्रताधारक आहेत त्यांना घ्या. आणि त्यामुळे या पत्रामध्ये अशा ज्या नियुक्त्या केलेल्या गेलेल्या होत्या या पत्रान्वये त्या नियुक्त्यांचं या ठिकाणी हे आदेश पारित झालेले आहेत. आता या आदेशामध्ये काय नेमकं मेन्शन आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा मित्रांनो, या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. आदेशमध्ये वाचा संदर्भ जोडलेले आहेत की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हा जो TNT 1चा पहिला एक पत्र आहे 7 जुलै 2023, हे 7 जुलै 2023चं पत्र त्यावेळेसचे कक्ष अधिकारी दत्तात्रय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी काढलं होतं आणि आयुक्तांना आदेश दिले होते. त्या आयुक्तांना आदेशित केलेल्या पत्राचा या ठिकाणी संदर्भ जोडलेला आहे. आणि त्यानंतर संदर्भ क्रमांक 3 जोडलेला आहे की 9/9/2024 रोजी जे काही यवतमाळ जिल्हा परिषदेने जे काही आदेश दिले होते त्या आदेशानंतर ते जे ज्या शिक्षकांचं कंत्राटी शिक्षकांचं जे काही नेमणूक केली होती या आदेशान्वये 9/9/2024च्या, ते जे आदेश आहेत त्याचा संदर्भ या ठिकाणी जोडलेला आहे. आता या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सांगतो की यवतमाळ जिल्हा परिषदेमध्ये जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत ते मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत मंदार पत्की, म्हणजे IAS अधिकारी जे आहेत त्यांनी हे आदेश निर्गमित केलेले आहेत. आता याच्यामध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण थोडक्यात बघू की उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयान्वये मार्गदर्शक सूचनेनुसार जिल्ह्यातील पेशा क्षेत्रातील निवृत्त शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पेशा क्षेत्रातील पात्र उमेदवारांना तसेच अर्हता धारण करणाऱ्यांना या उमेदवारास माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तात्पुरत्या स्वरूपात मानधन रुपये 20,000 संदर्भ क्रमांक 3 अन्वये तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात आली होती. म्हणजे जिल्हा परिषदेचं असं म्हणणं आहे की 7 जुलै 2023 ला शासनाचं जे काही मार्गदर्शन होतं, आदेश प्राप्त झाले आणि त्या आदेशानंतर आम्ही यवतमाळ जिल्हा परिषदेने 9/9/2024 ला असे जे उमेदवार होते सेवानिवृत्त शिक्षक 2022च्या अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये जे पात्र ठरलेले शिफारस पात्र उमेदवार होते अशा मुलांना त्या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तात्पुरत्या स्वरूपामध्ये मानधन रुपये 20,000 वरती काय केली होती, नियुक्ती केली गेली होती. आता पुढे मंदार पत्की साहेब काय म्हणतात ते बघूया की शैक्षणिक सत्र 2024-25 हे दिनांक 30/4/2000 रोजी समाप्त होत आहे. म्हणजे आपल्याला माहित आहे की हे जे चालू शैक्षणिक वर्ष आहे ते आज म्हणजे 30/4/2025 रोजी समाप्त होत आहे आणि त्यामुळे संदर्भ क्रमांक 3 अन्वये म्हणजे 9/9/2024 ला ज्या नियुक्त्या झाल्या होत्या त्या संदर्भ क्रमांक 3 अन्वये तात्पुरत्या स्वरूपात मानधन रुपये 20,000 रुपये तत्वावर कंत्राटी पद्धतीने दिलेली नियुक्ती ही या आदेशान्वये रद्द करण्यात येत आहे. म्हणजे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या ठिकाणी जो शेवटचा पॅरा जो त्या ठिकाणी मेन्शन केलेला आहे त्या पॅरामध्येच हे सगळं आहे की जे संदर्भ क्रमांक 3 अन्वये जे आम्ही आदेश त्या शिक्षकांना दिले होते कंत्राटी पद्धतीच्या मुलांना, ते जे आदेश आहेत ते आदेश हे 30 एप्रिल 2025 पर्यंतच होते आणि ते आता आम्ही समाप्त करतोय. आता तुम्हाला दिलेल्या नियुक्त्या ह्या या ठिकाणी रद्द करण्यात आलेल्या आहेत असं तुम्ही समजा, असं या ठिकाणी काय केलेलं आहे मंदार पत्की यांनी म्हटलेलं आहे.
आणि प्रतिलिपी त्यांनी या ठिकाणी सादर केलेली आहे की गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व आपण वरील आदेशाप्रमाणे कार्यवाही करावी, तसेच तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवारांना अवगत करावं व तसा अहवाल या कार्यालयाला उलट टपाली सादर करावा. हे जे पत्र आहे ते पत्र या ठिकाणी जिल्हा परिषद यवतमाळने त्या कंत्राटी शिक्षकांना कंत्राटी शिक्षकांच्या नियुक्त्या संदर्भामध्ये काढलेला आहे. आता या ठिकाणी आपण हा सविस्तर मुद्दा आपण या ठिकाणी समजून घेतला मित्रांनो, की याचा थोडक्यात सार काय की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये असलेलं प्रलंबित प्रकरण आणि त्यामुळे 7 जुलै 2023ला माननीय जे शालेय शिक्षण विभागाचे TNT 1 चे जे कक्ष अधिकारी आहेत दत्तात्रय शिंदे साहेब, त्यांनी या ठिकाणी शासनाकडून आयुक्तांना आदेश दिले होते की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जोपर्यंत प्रकरण आहे त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही सेवानिवृत्त शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 आणि जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही काय करतोय त्या ठिकाणी कंत्राटी स्वरूपामध्ये मानधन तत्वावर नियुक्त्या देण्यासाठी काय करतोय आदेशित करतोय. आणि त्यानंतर लागोलाग त्या ठिकाणी जे माजी आयुक्त होते शालेय शिक्षण विभाग पुण्याचे ते सूरज मांढरे साहेबांनी त्या ठिकाणी त्या ज्या जिल्हा परिषदांना आदेश दिले होते आणि त्या आदेशान्वये यवतमाळ जिल्हा परिषदेने 9/9/2024 रोजी काय केलेले होते, आदेश मुलांना त्या दिले होते आणि ते आदेश आता काय केलेले आहेत या आज म्हणजे 30/4/2025 रोजी काय केलेले आहेत, रद्द केलेले आहेत. आणि त्यामुळे या मुलांसमोर आता खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की ज्या या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्याला मिळालेल्या नियुक्त्या या पुढच्या शैक्षणिक वर्ष म्हणजे सन 2025-26 मध्ये आम्हाला मिळतील की नाही. तर या ठिकाणी तेथील जे अभियोग्यता धारक आहेत जे या प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला होता त्या मुलांनी काय करायचं आहे, आपल्या जिल्हा परिषदेला चौकशी करायची आहे. आणि त्यानंतर कारण बरेचसे उमेदवार असे पण आहेत की त्यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या नियुक्त्या ह्या खूप लांबच्या तालुक्यांमध्ये झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, भाड्याने खोल्या घेतलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी ते राहत आहेत. आणि आता जर जूनमध्ये त्यांना जर मिळत असेल तर या एक महिन्यामध्ये त्यांना काय करावं लागेल, फुकटचं भाडं द्यावं लागेल. कारण या मेमध्ये आणि मे महिना आणि 15 जूनपर्यंत या ठिकाणी नियुक्ती रद्द करण्यात आल्यामुळे त्या ठिकाणी कुठलंही मानधन मिळणार नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्या राहत असलेल्या खोलीचं त्या ठिकाणी भाडं कसं भरायचं हा प्रश्न त्या ठिकाणी मुलांसमोर निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे काहींचं असंही म्हणणं आहे की सर, जूनमध्ये ह्या नियुक्त्या मिळतील का? तर त्या ठिकाणी हा सर्वस्वी अधिकार हा जिल्हा परिषद यवतमाळ यांचा आहे. यवतमाळ जिल्हा परिषदेशी या ठिकाणी संपर्क करावा आणि त्या ठिकाणी त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर पुढील जे काही आपलं पाऊल आहे ते त्या ठिकाणी सर्वांनी मिळून त्या ठिकाणी उचलायचं आहे. पण आजचा हा जो व्हिडिओ होता, हा व्हिडिओ यवतमाळ जिल्हा परिषदेने हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी जर त्यांनी ह्या नियुक्त्या रद्द केलेल्या आहेत तर बाकीच्याही जिल्हा परिषदांना तसे आदेश प्राप्त झालेले आहेत का, तर तेही बघणं फार गरजेचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा यासाठी की हा प्रकार आता बाकीच्या जिल्हा परिषदांमध्ये सुद्धा होऊ शकतो आणि त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहा आणि पुढे जे काही पाऊल उचलायचं आहे ते सर्वांनी मिळून त्या ठिकाणी उचलायचं आहे. तर आपण हा व्हिडिओ समाप्त करूया. जोहार, जय संविधान.